भारत आणि युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशन या चार युरोपीय देशांची संघटना यांच्यात काल रविवार दहा मार्च रोजी एका महत्त्वपूर्ण व्यापार करारावर स्वाक्षरी करण्यात आली. याबाबत केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी माहिती दिली. पियुष गोयल म्हणाले, ई एफ टी ए देशांनी येत्या पंधरा वर्षात भारतात शंभर अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करण्याचे आश्वासन दिले आहे. या करारामुळे दहा लाख लोकांना रोजगार मिळण्याची अपेक्षा आहे. ई एफ टी ए सदस्य देशांमध्ये आईसलंड, लिंकटेस्टिन, नॉर्वे आणि स्वित्झर्लंड यांचा समावेश आहे. ई एफ टी ए देशांनी केलेल्या गुंतवणुकीत green and wind, pharma, health, machinery आणि फूड सेक्टरचा समावेश आहे. या क्षेत्रांशी संबंधित कंपन्या आणि नोकऱ्यांसाठी मोठ्या संधी उपलब्ध होतील. ई टी एफ देश या क्षेत्रांमध्ये सर्वाधिक गुंतवणूक करतील, अशी माहिती पियुष गोयल यांनी दिली. केंद्रीय मंत्री पियुष गोयल म्हणाले की या डीलमध्ये प्रत्येकासाठी संधी आहे आणि डीलशी संबंधित सर्व देशांना याचा फायदा होईल. दोन हजार आठ मध्ये बोलणी सुरू झाली. तेरा फेऱ्यांच्या चर्चेनंतर दोन हजार तीन मध्ये चर्चा थांबली. यानंतर ऑक्टोबर दोन हजार सोळा मध्ये पुन्हा एकदा ई एफ टी ए देशांची चर्चा सुरू झाली. एकूण सोळा वर्षांच्या चर्चेच्या एकवीस फेऱ्यांनंतर आता हा करार निश्चित झाला आहे. ई एफ टी ए आणि भारत यांच्यातील एकूण व्यापार सध्या अठरा पूर्णांक सहासष्ट अब्ज डॉलर इतका आहे. यामध्ये सर्वात मोठा वाटा स्वित्झर्लंडचा तर दुसरा सर्वात मोठा वाटा नॉर्वेचा आहे. भारत या देशांसाठी विविध वस्तूंचे आयात शुल्क कमी करेल. मात्र या करारात कृषी, सोया, डेअरी आणि कोळसा यांचा समावेश करण्यात आलेला नाही. तर पी एल I संबंधित क्षेत्रांसाठी भारतीय बाजारपेठ उघडलेली नाही. करार पूर्ण झाल्यानंतर आता या देशांच्या संसदेच्या मंजुरीची प्रतीक्षा आहे. मंजुरी मिळाल्यानंतर भारतासोबत मुक्त व्यापार होईल. मुक्त व्यापार सुरू झाल्यानंतर या देशांमधून भारतात येणाऱ्या वस्तूंच्या किमती कमी होतील, कारण या करारानुसार हे देश त्यांचे आयात शुल्क कमी करतील. भारतातून जाणाऱ्या वस्तूंच्या आयात शुल्कातही कपात होणार आहे. यात स्विस चॉकलेट, घड्याळे आणि बिस्किटे भारतीय बाजारपेठेत जास्त विकली जातात. या डीलमुळे त्यांच्या किमती कमी होतील.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.